बैलगाडा शर्यतीत रिव्हॉल्वर व बंदुकांनी अंधाधुंद फायरिंग करून जीवे ठार मारण्याच्या कटातील पाहिजे असलेल्या आरोपींना कल्याण गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी सापळा रचून अटक केली आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे किरण अशोक गायकवाड वयवर्ष 35 आणि दीपेश तुळशीराम जाधव वयवर्ष 30 अशी आहेत. किरण हा डोंबिवलीतील देसलेपाड्यात राहणार आहे, तर दीपेश हा आडिवली गावचा रहिवासी आहे. पोलीस या दोघांच्या शोधात होते. त्यांच्या विरोधात पोलिसांकडून मोक्काची करण्यात आली होती. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 2022मध्ये आडिवली येथे राहणारे राहुल पाटील व त्यांच्या साथीदारांसोबत अंबरनाथ MIDC परिसरातील सुदामा हॉटेल येथे चर्चा करायची असे प्लॅनिंग करून त्यांच्या जीवे ठार मारण्याचा कट रचला. रिव्हॉल्वर आणि बंदुकांतून फायरिंग करून खून करण्याचा पंढरीनाथ फडके आणि त्यांच्या साथीदारांनी प्रयत्न केला होता. या प्रकरणी अंबरनाथ शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यात काही आरोपी अटक करण्यात आले तर काही आरोपी फरार आहेत. त्यापैकी आरोपी किरण गायकवाड आणि दीपेश जाधव हे दोघेजण कुठेतरी बाहेर जाण्याकरिता कल्याण शीळ रोडवरील रुनवल गृहसंकुलाच्या गेटवर भेटणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. पोलिसांनी सापळा रचला, त्यानुसार दोन्ही आरोपी त्या ठिकाणी आले. त्यांना पोलिसांनी अटक केली आहे. पोलिसांनी चौकशी केली असता आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. आरोपी किरण हा रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे. दोन्ही आरोपी गेल्या 1.5 वर्षांपासून होते. कल्याण गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक अजित शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष उगलमुगले आणि उपनिरीक्षक दत्ताराम भोसले यांच्या पथकाने आरोपींना जेरबंद करण्याची कारवाई केली आहे. Bureau report, Kalyan, AVP news.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी Aapla Vruth Prahar वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.